Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
आसक्तीची पुढची पायरी 'मी, माझे वरून माझे विचार, माझ्या श्रद्धा यांचे रूप घेते. या श्रद्धा, हे विचार ह्यात तथ्य असो वा नसो, ह्या कितीही योग्य वा अयोग्य असोत, आपण जर यांचेबद्दल आसक्ती निर्माण केली तर आपण नक्कीच दुःखी होणार. आपणा सर्वांची अशी खात्री असते की आपले स्वतः विचार, आपल्या परंपरा ह्याच सर्वात श्रेष्ठ आहे व त्यावर जर कोणी टीका केली तर ती ऐकून देखील आपण अस्वस्थ होतो. आपण इतरांना आपले स्वतःचे विचार, आपल्या परंपरा ह्याच सर्वात श्रेष्ठ आहे व त्यावर जर कोणी टीका केली तर ती ऐकून देखील आपण अस्वस्थ होतो. आपण इतरांना आपले विचार, आपल्या श्रद्धा समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो व त्यांनी जर त्या स्वीकारल्या नाहीत तर आपण अस्वस्थ होतो. परंतु प्रत्येक माणसाला त्याचे स्वतःचे विचार, त्याच्या स्वतःच्या श्रद्धा असतात हे मात्र आपण विसरतो. कोणते विचार बरोबर आहे, योग्य आहे याची चर्चा देखील निरर्थक असते. त्यापेक्षा सर्व पूर्वग्रह बाजूला सारून सत्य काय आहे याचा शोध घेणे फायद्याचे नाही का? पण आपले विचार व श्रद्धा यांच्याबद्दलची आसक्ती आपल्याला हे करू देत नाही व आपणास दुःखी बनवते. अजून एक आसक्ती असते, ती आपल्या संप्रदाय व कर्मकांडाविषयी. या गोष्टींचा मूलभूत अर्थ समजावून घेण्यापेक्षा आपण त्याच्या बाह्य अवडंबरांनाच, वरपांगीपणालाच जास्त महत्त्व देऊन जो कोणी असे कर्मकांड किंवा आचरण करीत नाही तो माणूस खरा धार्मिक नाही असेच मानतो. ख्या गाभ्याशिवाय कर्मकांड म्हणजे निव्वळ रिकामे कवच होय आपण विसरतो. राग, लोभ, वासना व दुर्भावना यांनी भरलेल्या अंतःकरणाने केलेली ईश्वराची भक्ती, प्रार्थना किंवा कर्मकांड हे निरर्थक, कवडी मोलाचे व कुचकामी असते. आपणास जर खरे धर्मनिष्ठ व्हावयाचे असेल, आपला धर्माकडील कल विकसित करावयाचा असेल तर आपले अंतःकरण शुद्ध केले पाहिजे. ते सर्वाबद्दलच्या करुणेने भरून घेतले पाहिजे.
संप्रदायाची आसक्ती आपल्याला त्या कर्मकांडापासून दूर होऊ देत नाही व आपण धर्माच्या ख्या गाभ्यापासून वंचित राहून त्याच्या निव्वळ कवचाला चिकटून राहतो. धर्माचे खरे सार न समजल्यामुळे नेहमी दुःखीच राहतो. आपल्या सर्व दुःखांची निर्मिती ही कोणत्या ना कोणत्या आसक्तीमुळे होते. आसक्ती व दुःख यांची वाटचाल बरोबरच होत राहते. तीन. नियमबद्ध उत्पत्ती, प्रतित्यसमुत्पाद. दुःख निर्माण करणारी कारणे व परिणाम यांची साखळी. आसक्ती कशामुळे निर्माण होते? आसक्ती कशी निर्माण होते? तर आवड व नावड यांच्या क्षणिक मानसिक प्रतिक्रियेमुळे आसक्ती निर्माण होते, असे बोधिसत्व सिद्धार्थ गौतम यांना स्वतःच्या स्वभावाचे विश्लेषण करीत असताना आढळले. क्षणाक्षणाला वाढणाऱ्या व प्रकटणाऱ्या सुप्त मनातील प्रतिक्रियाच प्रचंड शक्तिशाली राग व द्वेष यांच्याद्वारे आसक्ती निर्माण करतात. क्षणिक प्रतिक्रियांचेच प्रगट रूप म्हणजे आसक्ती. आसक्ती हेच दुःखाचे तात्कालिक कारण आहे. आवड व नावड यांची प्रतिक्रिया कशी निर्माण होते? जरा खोलवर शोध घेतला तर असे आढळेल की आवड व निवड ही संवेदनांची अपत्य आहे. सुखद संवेदनांमुळे आपल्याला आवड निर्माण होते, तर नावडीचे कारण आहे दुःखद संवेदना. सुखद संवेदना हव्या हव्याशा वाटतात, तर दुःखद संवेदना नकोशा होतात. संवेदना म्हणजे काय? त्या कशा निर्माण होतात? आपल्या स्वतःचे परीक्षण करताना भगवान बुद्धांना असे आढळले की त्या संपर्कामुळे, विषयस्पर्शामुळे निर्माण होतात. दृश्यांचा डोळ्यांशी संपर्क, आवाजाचा कानाशी संपर्क, गंधाचा नाकाला होणारा संपर्क, जिभेला चवीचा होणारा संपर्क, त्याचप्रमाणे कोणत्याही वस्तूच्या शरीराला होणारा संपर्क, मनाच्या विचारांशी, भावनेशी, भूतकाळाच्या आठवणी, भविष्याची स्वप्ने किंवा कल्पना ह्यांच्याशी होणाऱ्या संपर्कामुळे संवेदन निर्माण होतात. पाच ज्ञानेंद्रिये व मन यांच्याद्वारे आपण सर्व जगाचा अनुभव घेतो. कोणतीही वस्तू किंवा घटना ह्याचा त्या त्या वस्तूच्या ज्ञानेंद्रियांशी व मनाशी जेव्हा संबंध येतो तेव्हा त्या अनुभवानुरूप सुखद किंवा दुःखद संवेदना निर्माण होतात. प्रथमतः स्पर्श किंवा संबंधच का येतो ह्याचे परिशीलन करीत असताना भगवान बुद्धांना असे आढळले की सहा ज्ञानेंद्रिये, पाच शारीरिक व एक मन जोपर्यंत अस्तित्वात आहे तोपर्यंत त्यांचे त्या त्या विषयाचे स्पर्श अनिवार्य आहेत. जग हे दृश्य, आवाज, गंध, चव, स्पर्श, असंख्य विचार व चिंतन अनेक घटनांनी भरलेले आहे. जोपर्यंत आपली ग्रहणशक्ती कार्यरत आहे तोपर्यंत स्पर्श संबंध अटळ आहे. ही सहा ज्ञानेंद्रिये अस्तित्वात का येतात?
कारण त्याचे अस्तित्व हे मन, नाम व शरीर, रूप यांच्या जीवन प्रवाहासाठी अत्यावश्यक आहे. तर मग मन व शरीर यांचा जीवन प्रवाह का असतो आणि तो कशामुळे वाहतो? आपल्या प्रखर तपश्चर्येत सिद्धार्थ गौतमांना असे आढळले की मन व शरीर यांचा जीवन प्रवाह विज्ञानामुळे निर्माण होतो. ही ज्ञानशक्तीच ज्ञाता व ज्ञान, कर्ता व कर्म, मी व इतर अशी जगाची विभागणी करते आणि हा फरकच मी कोण आहे याची विशिष्टता आणतो. प्रत्येक क्षणी विज्ञान निर्माण होते व विशिष्ट शारीरिक व मानसिक आकार घेते. प्रत्येक पुढल्या क्षणी हे विज्ञान नवे वेगळे रूप धारण करते. आपल्या संपूर्ण आयुष्यभर जाणीवेचा बदलता प्रवाह वाहत असतो व सरते शेवटी मृत्यू येतो. परंतु विज्ञान तेथेही संपत नाही. मध्ये कोठेही न थांबता पुढच्या क्षणी ते दुसरा आकार घेते, दुसरे रूप घेते. विज्ञानाचा हा प्रवाह एका अस्तित्वातून दुसऱ्यात, एका जन्मातून दुसऱ्या जन्मात असा अखंड वाहत असतो. पुन्हा प्रश्न येतोच की हा विज्ञानाचा प्रवाह कशामुळे वाहतो? हा प्रवाह संस्कारांना आधार बनवून निर्माण होतो. मन हे सतत संस्कार बनवतच असते आणि प्रत्येक प्रतिक्रिया, संस्कार ही विज्ञानाच्या प्रवाहाला प्रेरणा देते व त्यामुळेच विज्ञान पुढच्या क्षणापर्यंत टिकते. प्रतिक्रिया जेवढी शक्तिशाली तेवढीच शक्तिशाली प्रेरणा ती उत्पन्न करते. छोटीशी क्षणिक प्रतिक्रिया थोडा वेळच विज्ञानाचा प्रवाह चालवू शकते. पण जेव्हा आवड व नावड यांच्या प्रतिक्रिया तीव्र स्वरूप धारण करतात, विकसित होतात, तेव्हा त्या मात्र दीर्घकाळ चालणारा विज्ञानाचा प्रवाह काही सेकंद, काही मिनिटे, काही तास असा टिकवू शकतात. आवड व नावड ह्या प्रतिक्रिया अधिक तीव्रतर झाल्यास त्या काही दिवस, महिनेच काय पण वर्ष वर्ष सुद्धा प्रवाह टिकवू शकतात. आणि काही प्रतिक्रियांची पुनरावृत्ती होत होत त्या तीव्रतम होत गेल्या, वाढत गेल्या तर त्यांची ताकद विज्ञानाचा प्रवाह एका क्षणातून दुसऱ्या एका तासातून, दुसऱ्या एका दिवसातून, दुसऱ्या एका वर्षातून, दुसऱ्यातच काय पण एका जन्मातून दुसऱ्या जन्मात वाहवण्यासही पुरेशी ठरते.
भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.